News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. अतिक्रमित मध्यरात्री ताबा मारलेला रस्ता मोकळा करण्यासाठी जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरू. चिचोंडी पाटीलचे सरपंच sharad pawar यांच्यासह ग्रामस्थांचे आंदोलन. प्राण गेले तरी चालेल, परंतु ग्रामस्थांना न्याय मिळाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही. पालकमंत्र्यांना जनतेचे प्रश्न सोडवता येत नसतील तर तुम्हाला ध्वजारोहणाचा देखील नैतिक अधिकार नाही, sharad pawar. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील या गावातील साईनगरमधील साई मंदिर ते पिंपळा रस्त्यावर बेकायदेशीर अतिक्रमण केल्याबाबत काल सकाळी चिचोंडी पाटीलचे सरपंच sharad pawar व ग्रामस्थांच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात झाली. यात काल कुठलाही तोडगा निघाला नसून आज दुसरा दिवस उजाडला तरी देखील चिचोंडी पाटील ग्रामस्थ व सरपंचांचे आमरण उपोषण सुरू आहे. यावर अधिकारी प्रशासन काय तोडगा काढणार असे ग्रामस्थ विचारत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्ह्याचे पालकत्व घेतले आहे. त्यांच्या जबाबदारीनुसार त्यांनी चिचोंडी पाटील ग्रामस्थांचे प्रश्न सोडवावे व ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा. या उपोषणासाठी चिचोंडी पाटीलचे सरपंच sharad pawar, उपसरपंच विश्वसागर कोकाटे, दत्तूराम भाऊ धुळे, अरुण दवणे, महादेव खडके, बन्सी खेडकर, शंकर सरोदे, विजय कोकाटे, भारती इथापे, द्वारकाबाई देवकर, द्वारकाबाई जाधव, आशाताई उल्हारे, सौ थोरात, सौ गाडेताई, सौ कांबळेताई, लांडगे मावशी, ठकाजी गाडे, नागनाथ जाधव, दिलीप भाऊ पवार, शंकर जगताप साहेब यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.
शिवाजी इथापे. आणि माझे घराचं काम चाललं असताना त्यांनी माझं कॉलम अतिक्रम म्हणून पाडले आणि अतिक्रममध्ये नाहीच आहे. आणि आता रात्री दगड टाकले त्यांनी माझ्या दारात. मग ते मला जायला रस्ता नाही, बंद केला रस्ता. माझं दुकान बी बंद पाडलंय, शेड ठोकलंय पुढे. हा एवढा रस्ता खुल्ला करून द्या, नाही तर उद्या आम्ही झेंडावंदनाला हात लावून नाही देणार नाही.
काल दिनांक 24/1/2025 काल सकाळी जिल्हा परिषद कार्यालयासमोर मी सरपंच शरद खंडू पवार, चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा Ahilyanagar. विषय आमचा मुख्य विषय आहे त्या ठिकाणी उपोषणाला बसण्याचा. चिचोंडी पाटील गावातील साईनगर भागातील प्रभाग क्रमांक 1 साई मंदिर ते पिंपळा रस्ता या रस्त्यावर गावातील काही ग्रामस्थांनी अचानक रात्री मध्यरात्री ताबा मारला. रस्त्यावर 80 बाय 50चं शेड उभा केलं आणि साईनगरच्या 1000 ते 1200 लोकसंख्या असणाऱ्या लोकवस्तीला वस्तीचा रस्ता बंद झाला. तेथील विद्यार्थी शाळेत जाताना, ग्रामस्थांना बाजारात जाताना, शेतकऱ्यांना शेतात जाताना आणि इतरत्र जाताना मोठा अडथळा निर्माण झाला आणि वेळोवेळी या रस्ता खुला करण्याच्या मागणीसाठी पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल, पोलीस अधीक्षक कार्यालय असेल आणि जिल्हा परिषद कार्यालय असेल यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली, परंतु यांनी हा रस्ता खुला करून दिला नाही, संबंधिताला एकही पत्रव्यवहार केला नाही. त्याच्यामुळं आम्हाला हा रस्ता खुला करून या साईनगर भागातील सर्व ग्रामस्थांना न्याय मिळावा या मागणीसाठी मी कालपासून मी आणि ग्रामस्थ पदाधिकारी बसलेलो आहोत आणि मी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण स्थळ सोडणार नाही, जोपर्यंत रस्ता खुला होणार नाही तोपर्यंत हे उपोषण सोडणार नाही. उद्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांच्याकडे या जिल्ह्याचं पालकत्व आहे, जे जिल्ह्याचे पालक आहेत, अशा पालकमंत्र्यांनी सुद्धा उद्या शासकीय ध्वजारोहण करताना त्यांना जिल्ह्यातील नेत्यांना जर या ठिकाणी जिल्ह्यातील ग्रामस्थांना, नागरिकांना या ठिकाणी न्याय देता येत नसेल तर त्यांनी सुद्धा या तिरंग्याला सलामी देणं त्यांचा नैतिक अधिकार नाही. त्याच्यामुळं मी प्रशासनाला या ठिकाणी निवेदनाद्वारे सुद्धा कळवलेलं आहे आणि या ठिकाणी मी त्यांना तुमच्या माध्यमातून सुद्धा आव्हान करतोय की आपण या ठिकाणी आमचे मार्गदर्शक घनश्यामांना शेलार हे सुद्धा या ठिकाणी या उपोषणाला भेट देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आल्यात. त्यांचंही चिचोंडी पाटील ग्रामस्थांच्या वतीने आणि कालपासून साधारण ते 400 ते 500 ग्रामस्थ अनेक पदाधिकारी तालुक्यातील, शहरातील येऊन गेले. त्यांचं सुद्धा साईनगरच्या या ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनापासून खूप खूप आभार मानतो. आणि मी या निमित्ताने एवढंच सांगतो, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथंच माझा प्राण जरी गेला तरी मी ही जागा सोडणार नाही, रस्ता खुलाच करून द्यावा लागेल. आणि पालकमंत्र्यांना सुद्धा इशारा आहे, तुम्हाला जर नागरिकांना, जिल्ह्यातील ahilyanagarच्या नागरिकांना तुम्हाला न्याय देता येत नसेल तर तुम्हाला उद्याच्या झेंडावंदनाला सुद्धा नैतिक अधिकार नाही त्या झेंड्याला सलामी देण्याचा.